Ambernath शहरातून जाणाऱ्या कल्याण बदलापूर राज्य महामार्गावरील लादी नाका परिसरात एका टेम्पोने सायकलस्वाराला उडवल्याची घटना घडली होती. याचवेळी भरधाव टेम्पोने अंबर केअर रुग्णालयाच्या समोर उभ्या असलेल्या दोन रुग्णवाहिकांना देखील जोरदार धडक दिली होती. यामध्ये दोन रुग्णवाहिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. सोळा मार्च रोजी निवृत्त नौदल अधिकारी शिवप्रसाद गौड हे सायकलवरून जात असताना त्यांना पहाटेच्या सुमारास भरधाव टेम्पोने धडक दिली होती. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या गौड यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी घटनास्थळावरून फरार झालेल्या टेम्पो चालकाला अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी भिवंडी येथून अटक केली आहे. टेम्पो चालक अभय बजागे याला अटक केली आहे. विशेष म्हणजे आरोपीने स्वतःला वाचवण्यासाठी टेम्पोला रंग देऊन ओळख मिटवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र पोलिसांनी मोठ्या शिताफीने टेम्पो चालक अजय बजागेला अटक केली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिली.
नमस्कार. अ, दिनांक पंधरा तीन पंचवीस रोजी Amber Care Hospital K B Road या ठिकाणी गौडा नावाचे एक इसम होते, शिवप्रसाद गौडा, हे त्यांचे सायकलवरनं सकाळी मॉर्निंग वॉकला जात होते. त्यावेळी अंबर केअर हॉस्पिटलच्या इथे दोन ॲम्ब्युलन्स उभ्या होत्या आणि एक भरधाव हा जो पाठचा टेम्पो बघताय, या टेम्पोने चालकाने अ, कोणत्याही वाहतुकीचे नियमाचे पालन न करता भरधाव वेगाने चालवून त्यांच्या सायकलला जोरात धडक देऊन अपघात करून तिथून तो पळून गेला होता. दिनांक सोळा रोजी श्री गौडा यांच्या नातेवाईकाची एफ आय आर घेऊन आम्ही अ, गुन्हा अपघाताचा गुन्हा दाखल केला होता व दिनांक वीस रोजी त्यांचे अ, मयत झाले होते. ते फोर्टिस हॉस्पिटलला ॲडमिट होते आणि त्यानंतर काल अ, रोजी आम्हाला त्यांचे मयताचे कागदपत्र प्राप्त झाले असता सदर अ, अपमृत्यूचे कागदपत्र गुन्ह्यामध्ये समाविष्ट करून आम्ही बी एन एस कलम एकशे सात दोनची त्यात वाढ केली व सदर अ, गुन्ह्याचा तपास डी व्ही पथकाचे पी एस आय मुंडे, हवालदार सचिन जाधव, पोलीस अ, शिपाई गुत्ते, दराडे, स्वप्नील पाटील व राठोडे करत होते. त्यांनी अथक परिश्रम करून कोणताही त्यामध्ये पुरावा नसताना, C C T V camera पुढे अवेलेबल नसताना भिवंडी येथून अ, बजागे नावाचा एक याच्यातला आरोपी आहे, अ, त्याला इथे आणलेला आहे. हा टेम्पो बघताय, हा तोच टेम्पो आहे. त्या टेम्पोचे त्यांनी सगळे अ, नाव, नंबर वगैरे सगळे त्यांनी अ, मिटवण्याचा प्रयत्न केला होता आणि आरोपीला ताब्यात काल घेतलं होतं त्यांनी. त्याच्याकडे चौकशी अ, केली, अंती त्यांनी गुन्ह्याची कबूल दिली, त्यास अटक करण्यात आली आहे. सध्या अ, नमूद आरोपीला आम्ही माननीय उल्हासनगर कोर्टामध्ये रिमांड कामी हजर केलेले आहे.